आपल्या येथील आपल्या सर्वांच्या मातोश्री मिसाळाई या आपल्याला एक गाणं सादर करतायत, ते आपण ऐकावे.
निळ्या निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम करा, जय भीम करा. वंदन घे पहिले भीम भास्कर. निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम करा, जय भीम करा. आणि वंदन घे पहिले भीम भास्कर. वंदन गाऊ आपण नांदात, वंदन गाऊ आपण नांदात. बाबाची कीर्ती पाची खंडात, बाबाची कीर्ती पाची खंडात. नेता झाला सुधारण्याचा भीमराव हिरा, भीमराव हिरा. वंदन घे पहिले भीम भास्कर, वंदन घे पहिले भीम भास्कर. कांबळे बंधू सांगे महिला मंडळ, कांबळे बंधू सांगे महिला मंडळ. नका करू समाजाचे तुम्ही गोंधळ, नका करू समाजाचा तुम्ही गोंधळ. नेता झाला सुधारण्याचा कोयनीर हिरा रे बाबा, कोयनीर हिरा. वंदन घे पहिले भीम भास्कर, वंदन घे पहिले भीम भास्कर. निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम करा, जय भीम करा. वंदन घे पहिले भीम भास्कर, वंदन घे पहिले भीम भास्कर. अरे निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम करा रे तू, जय भीम करा. निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम कर.
अरे बाबाच खाऊ खाऊ, अरे बाबाच खाऊ खाऊ, डेरी गेली वाढून, डेरी गेली वाढून. अरे जय भीम नाही करीत कोण, गेलं का सोडून कोण, गेलं सोडून. अरे जय भीम नाही करीत कोण, गेलं सोडून. अरे समाजाच्या नावानं, अरे समाजाच्या नावानं खिसे आणतो भरून, खिसे आणतो भरून. आणि बायको पोर कसे खातात मजा करून रे, मजा करून. समाजाच्या पुढे कसा, समाजाच्या पुढे कसा बसला दडून, बसला दडून. अरे जय भीम नाही करीत कोण, गेलं का सोडून. अरे जय भीम नाही करीत कोण, गेलं का सोडून. अरे भीमाचं बोलणं, अरे भीमाचं बोलणं, बोल जय भीम, अरे बोल जय भीम. निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम करा, जय भीम करा रे तू, जय भीम करा. निळ्या झेंड्या खाली येऊन जय भीम करा. जय भीम.
खूप छान आजी, म्हणजे खरोखर तुमचं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे. आमच्या स्त्री समाजाला तर खरंच अभिमानाचं वाटावं असे तुम्ही सगळं पहिले वंदन आणि नंतर गीत दोन्ही सुंदर सादर केले. सर्व सनी सेंटरच्या वतीने तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.